महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त आम्ही आलो होतो उरकुडी मानगावला. कमानीजवळ आलो तर बघतोय काय, गर्दी ढीग. हे मोठमोठ्या sound system, L E D screen, Sharpie Mumbai पुणेहून वरून आलेल्या होत्या. साऊंड सिस्टीम फुल व्हॉल्यूमवर सोडल्या होत्या. पब्लिक नुसतं नाचते, घुम्यो की घुम्यो. पाच किलोमीटर चालत चालत आम्ही पण थोड्या स्टेपा घुमवल्या आणि आलो बौद्ध भगवान मूर्तीजवळ. दर्शन घेतलं, लंडन हाऊस बघितलं. आज सुंदर माहिती दिली होती. परत पाच किलोमीटर चालत चालत आलो घरी. सकाळी सहाला पोचलो. दिवसभर झोप काढून संध्याकाळी परत आलो संयुक्त सिद्धार्थ चौक, सदर बाजार मिरवणुकीमध्ये नाचायला. कसं फोडते बघा.
म्हणून सारे ब्राह्मण म्हणती मला जावई बुवा. म्हणून सारे ब्राह्मण म्हणती मला जावई.
People, are you ready?